नमस्कार सर्व शेतकरी बांधवांना, मी रश्मी तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर खरीप पीक विमा यादी 2023 आलेली आहे. तर फक्त 16 जिल्ह्यांची यादी आलेली आहे. त्याचबरोबर 16 जिल्ह्यांमध्ये ते कोणते तालुके आहेत ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया, अजिबात वेळ न घालवता आपण पूर्ण डिटेल्समध्ये हा व्हिडिओ जाणून घेणार आहोत. तर शेतकऱ्यांसाठी खुश खबर आहे. तर या 16 जिल्ह्यांमध्ये 80% पीक विमा हा जिल्हानिहाय जाहीर केलेला आहे. त्याचबरोबर आपण त्याचे तालुकेसुद्धा पाहणार आहोत. तर या दिवसामध्ये अवकाळी पाऊस पडत आहे, त्यासोबतच वादळी वाऱ्यांमुळे शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. वादळ व पावसामुळे पिकांचे झालेल्या नुकसानीमुळे शेतकऱ्यांचे खूप मोठे हाल झालेले आहेत. मात्र आता शेतकऱ्यांना घाबरण्याची गरज नाही आहे, कारण शेतकऱ्यांनी त्यांच्या पिकाचा विमा काढला असल्यास त्यांना संपूर्ण नुकसान भरपाई ही मिळणार. तर काही शेतकरी हे आर्थिक नुकसानीबाबत पूर्णपणे संभ्रमात पडतील. मात्र यासाठी गरिबांचा विमा कसा काढायचा याबाबत शेतकरी अत्यंत गंभीर आहेत. जर शेतकऱ्यांकडे पीक विमा असेल तर त्यावर क्लेम कसा करतात, त्यानंतर तुम्ही भागीदाराचा विमा कसा काढला याची नोंदणी करता येईल आणि क्लेम कसा करता येईल हे सुद्धा आपण बघू. तर उर्वरित 80% पीक विमा वितरण या 16 जिल्ह्यांमध्ये सुरू होणार आहे. तर तालुका निहाय यादीसुद्धा आपण पाहणार आहोत. तर पीक विमा विशेष दातांसाठी व्याज विमा ही खरीप नफा विमा योजना 2022 संदर्भात शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची सुधारणा केलेली आहे. PM किसान सफल विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना जे मिळाले आहे ते पुरेसे सोपे आहे. ज्या शेतकऱ्यांकडे किसान क्रेडिट कार्ड आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी आधीच कृषी कर्ज घेतले आहे अशा शेतकऱ्यांना लवकरच पीक विमा मिळेल. या शेतकऱ्यांना फक्त बँकेत फॉर्म भरायचा आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांनी किसान क्रेडिट कार्ड आणि कृषी कर्ज घेतले नाही ते कोणत्याही बँकेचे सदस्यत्व घेऊन पीक विमा काढू शकतात. त्याचबरोबर आपण आता जे कागदपत्र आहे तर ते सुद्धा बघणार आहोत. तर शेतकऱ्यांना कागदपत्रांची गरज आहे, त्यासाठी त्यांना आधार कार्ड, जमिनीची कागदपत्र, मतदार कार्ड हे आवश्यक आहे. या दस्तऐवजाच्या मदतीने आपण विमा काढू शकतो. तर आता ते कोणते जिल्हे आहे तर ते आपण बघूया. अहमदनगर जिल्हा, अहमदनगर जिल्ह्यातील 14 तालुक्यातील 131 महसूल मंडळे उर्वरित 75% विमा यासाठी पात्र आहे. त्याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यातील 16 तालुक्यातील 90 महसूल मंडळे, 29 महसूल मंडळे, हिंगोलीतील 5 तालुक्यातील 51 महसूल मंडळे, लातूरच्या 9 परभणी जिल्ह्यातील 8 तालुक्यातील 44 महसूल मंडळे हे पात्र आहेत. बीड जिल्ह्यातील 11 तालुक्यातील 85 महसूल मंडळे, 8 तालुक्यातील 42 महसूल मंडळे, अमरावतीमधील 12 तालुक्यातील 80 महसूल नांदेड जिल्ह्यातील 16 तालुक्यातील 93 महसूल मंडळे, त्याचबरोबर संभाजीनगर जिल्ह्यातील 8 तालुक्यातील 78 महसूल मंडळे, सोलापूरमधील 8 तालुके, जळगावमधील 10 तालुके, वाशिममधील 10 तालुके, बुलढाणा जिल्ह्यातील 7 तालुके, त्याचबरोबर अकोला जिल्ह्यातील 7 तालुके आणि वर्धा जिल्ह्यातील 8 तालुके ह्यांची जो पीक विमा आहे तर तो मंजूर. तर हे कधी भेटणार आहे याची तारीख अजूनही आलेली नाही आहे, परंतु लवकरच याची तारीखसुद्धा येणार आहे की तो कधी येणार आहे आपल्या खात्यावरती. तर अशा प्रकारे ही 16 जिल्ह्यांची पीक विमाची यादी आलेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. भेटूया उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसह. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.